सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 18 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. भाजपाला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी शिवसेना एकत्र लढेल, शशिकांत शिंदे. जिल्ह्यात भाजपाला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी शिवसेना शिंदेगट यांचा एकत्रित निवडणूक लढवण्याचा जिल्ह्यात निर्णय आहे. काँग्रेससह अन्य समविचारी पक्षांनाही एकत्र आणून भाजपविरोधात मोठे आव्हान निर्माण केले जाईल, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. तारळी पंप स्टोरेज प्रकल्पाचे काम बंद, आंदोलन तात्पुरते स्थगित. तारळी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात निवडे गावाजवळ अदानी कंपनीचे बेकायदेशीर पंप स्टोरेज हायड्रो प्रकल्पाचे काम सुरू झाले आहे. त्याविषयी दिनांक 16 जानेवारी रोजी अदानी तारळी पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्प विरोधी कृती समितीने काम बंद आंदोलन जाहीर केले होते. त्यानुसार तोंडोशी येथे ग्रामस्थ आंदोलनास जमले असता अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर बैठक लावून निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्याने काम बंद आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर भारत पाटणकर यांनी दिली. खंबाटकी नव्या बोगद्याची ट्रायल चाचणी यशस्वी. पुणे बंगळुरू महामार्गावरील खंबाटकी घाटातील नव्या बोगद्याची ट्रायल शनिवार दिनांक 17 जानेवारी रोजी घेण्यात आली असून ती यशस्वी झाली आहे. 4 दिवस बोगद्यातून ट्रायल घेतली जाणार आहे. त्यानंतर बोगद्यातून किरकोळ अडचणी दूर करून बोगद्यातून वाहतूक खुली जाणार आहे. खिंडवाडी येथे दुचाकी अडवून जबरी चोरी, 84 हजारांचा मुद्देमाल लंपास, अज्ञातांवर गुन्हा. उंब्रज ते सातारा दुचाकीवरून येणाऱ्या पती पत्नीला चारचाकी गाडी आडवी मारून चौघांनी पत्नीजवळ असलेले दागिने, रोख रक्कम असा 84 हजाराचा मुद्देमाल जबरदस्तीने काढून घेतला. या प्रकरणी सुषमा अनिल बाबर, वय 45, राहणार संभाजीनगर, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सैदापूर हद्दीत कृष्णा कॅनलला भगदाड, नलिका मोरीचा तळ फुटला, उसाच्या शेतात पाणी घुसले. कराड तालुक्यासह सांगली जिल्ह्यातील क्षेत्राला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा कॅनलला सैदापूर, तालुका कराडगावच्या हद्दीत शनिवारी अचानक भगदाड पडले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी ओढ्याला वाहिले. रब्बी हंगामातील पिकांसाठी कॅनलला पाणी सोडण्यात आले होते. त्या दरम्यान हा प्रकार घडला. ओढ्याला वाढलेले पाणी उसाच्या शेतात घुसल्याने काही प्रमाणात नुकसान झाले आहे. तासवडेजवळ महामार्ग बनतोय मृत्यूचा मार्ग. ट्रॅक्टर अपघातात एक ठार, दुचाकी 20 फूट खोल सेवा रस्त्यावर कोसळली. कराड तालुक्यातील वासवडे टोलनाका वाघाव येथे दोन वेगवेगळ्या भीषण अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गातील तासवडे टोलनाका परिसरात ठेकेदाराने महामार्गाच्या कडेला खोदलेला 15 फूट खड्ड्यात ट्रॅक्टर ट्रॉलीसह महामार्गावरून खाली पडला. या अपघातात ट्रॅक्टर चालक ठार झाला आहे. तसेच वाघाव येथील दुचाकी अपघातात दुचाकीस्वार महामार्गाच्या भुयारी पुलावरून तब्बल 20 फूट खाली सेवा रस्त्यावर पडला. या घटनेत दुचाकी गंभीर जखमी झाले असून दुचाकीचे दोन तुकडे झाले आहेत. कोरेगाव शहरात भर दिवसा बिबट्याचा वावर. शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या महादेवनगर तिळगंगा नदी परिसरातील शिपीच्या रान शिवारात भर दिवसा बिबट्याचा वावर आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शेतकऱ्यांना बिबट्या प्रत्यक्ष दिसून आला. विखळे, तालुका खटाव येथे कुत्रा आडवा आल्याने एक ठार.
विखळे तालुका खटाव येथील फाट्यानजीक मोटरसायकलला कुत्रा अडवल्याने झालेल्या अपघातात एलमरवाडी येथील शेतकरी सुरेश केदारी बागल वय 46 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पिंगळी बुद्रुक तालुका माण येथे तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक गावच्या हद्दीतील चैतन्य बेकरी येथे एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. शिवराज बाजीराव जाधव वय 28, मूळ राहणार रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार पिंगळी बुद्रुक, तालुका माण असे तरुणाचे नाव आहे. वाई येथे ब्रेक फेल रोड रोलर पानाच्या दुकानात घुसला. दुकानाचे मोठे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. शहरातील किसनवीर चौक येथे शनिवारी ब्रेक फेल झाल्याने एक रोड रोलर थेट पानाच्या दुकानात घुसल्याची थरारक घटना घडली. वेळ आली होती पण काळ आला नव्हता अशीच परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.